भाजप प्रदेशाध्यक्ष Raosaheb दानवे यांनी शेतकऱ्यांविरुद्ध केलेल्या विधानाबद्दल जाहीर निषेध करण्यात आला. आज माणगावमध्ये देखील शिवसेनेकडून रावसाहेब दानवे यांच्या पुतळ्याला चपलांचा हार घालून शिवसेनेकडून जाहीर निषेध करण्यात आला.
आम्हाला गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वांना विश्वासात घेण्यासाठी आणि चांगलं सरकार मिळावं म्हणून लोकांनी विश्वास दिला. मग आमच्यातलेच जर नेते असे चुकीचं विधान करतील तर शिवसेना कधी खपवून घेणार नाही. मग ते कुणाचेही असो, आमच्या पक्षाचे असो, युतीचे असो या विरोधातले असो, आम्ही यांच्या विरोधात घोषणा देणार आणि आम्ही जनतेच्या बाजूने आहोत. समाजसेवेचा हा आमचा वसा आहे आणि म्हणून आम्ही दानवेंना आणखीन कुणी जो शेतकऱ्यांच्या बाबतीत जो अपशब्द बाजवेल, आणखीन कोणी शेतकऱ्यांच्या नव्हे तर जनतेच्या विरोधात कृती करेल, त्याच्या विरोधात असेच कार्यक्रम राबवून त्यांचा निषेध करणार. एवढंच नव्हे, आलं त्या प्रसंगी आम्ही त्यांच्यासमोर दोन हात करायला सुद्धा उतरणार.